नमस्कार. उपवासाला नेहमी नेहमी काय बनवायचं, तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर उपवासाचा खमंग खुसखुशीत बटाटा वडा एकदम मस्त चटणीसोबत एकदा ट्राय करा. चला तर वेळ न घालवता recipe ला सुरुवात करूया. साहित्य बघूया. बाउलमध्ये एक कप भगरीचं पीठ घ्यायचं आहे, ते टाकून घेऊया. अर्धा कप तांदळाचं पीठ टाकायचं आहे. साबुदाण्याला आधी थोडंसं भाजून मिक्सरमधून बारीक करून घेतलं होतं. त्यानंतर एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं. एक कप पाणी टाकूया. मिक्स करून घ्यायचं आहे. आवश्यकतेनुसार थोडं थोडं पाणी टाकूया पीठ भिजवण्यासाठी. अजून आपल्याला पाण्याची आवश्यकता आहे. अजून एक कप पाणी टाकूया. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. भगरीचं पीठ आणि साबुदाण्याच्या पिठाला पाण्याची आवश्यकता असते, त्यामुळे थोडं थोडं करून पाणी टाकूया. ते पाणी आकसून घेतो. पीठ भिजवण्यासाठी आपल्याला तीन कप पाणी लागलं आहे. छान असं बॅटर भिजून झालं आहे. आपल्याला आता दहा मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे. तोपर्यंत दुसरी तयारी करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या घ्याय टाकायच्या आहे. थोडंसं आलं टाकायचं. झाकण लावून याला फिरून घ्यायचं आहे. बारीक चटणी वाटायची. एका भांड्यामध्ये चार बटाटे उकडलेले घेतले आहे. हाताने स्मॅश करून घ्यायचे आहे. बटाटे छान स्मॅश झाले आहे. बारीक केलेला हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घ्यायचा आहे दोन चमचे. त्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे दोन ते तीन चमचे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. अर्धा लिंबाचा रस टाकायचा. सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. लिंबाचा रस आणि मिरची त्यामध्ये छान एकजीव झाली पाहिजे. छान असं स्मॅश करून घ्यायचं हाताने. बॅटर आपलं छान असं मिक्स झालं आहे. थोडासा गोळा घ्यायचा आहे. याचा छोटासा गोळा गोल करायचा आहे या पद्धतीने. सर्व बॅटरचे असेच गोळे तयार करून घेऊया. सर्व गोळे तयार झाले आहे. चटणी तयार करायला घेऊया. चार चमचे शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या टाकायचा. अर्धा कप दही टाकायचं. चवीपुरतं मीठ टाकायचं. अर्धा चमचा जिरं टाकायचं. थोडंसं पाणी टाकायचं. झाकण लावून याची बारीक पेस्ट तयार करायची आहे. तयार झालेली चटणी एका भांड्यामध्ये ओतूया.
एक चमचा तेल गरम करून घेतला आहे, त्यामध्ये लाल मिरची टाकायची, छान अशी तळू द्यायची. तो तडका चटणीवर ओतायचा. तयार झाली मस्त अशी चटणी. vada तळण्यासाठी बॅटर छान रेडी आहे, तयार झाला आहे. एक vada टाकायचा, एक vada त्यामध्ये बुडवायचा. चमच्याने तेलामध्ये सोडूया. तेल छान गरम झालं आहे. एकदाच पाच ते सहा वडे तळून घेणार आहे. त्यावर थोडं थोडं तेल सोडून वडे छान असे तळून घ्यायचे. मध्यम आचेवर गॅस ठेवायचा आहे. वड्यांना लगेचच चमच्याने लावायचा, तळू द्यायचे एकदम लाल होईपर्यंत. वड्यांना छान सोनेरी कलर यायला सुरुवात झाली आहे, बघू शकता. वडे छान तळून झाले आहे, एका प्लेटमध्ये काढूया. सर्व वडे असेच तळून घेऊया. उपवासासाठी बटाटा वडा तयार झाला आहे, अवश्य तयार करून बघा. I hope आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन recipe चे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन recipe सोबत.